नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा आणि पुढील पाचवा हप्ता हा शेतकऱ्यांना एकत्र मिळू शकतो का, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या लाल किंवा पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारची नवीन अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, नुकत्याच काही दिवसापूर्वी म्हणजे 18 जून 2024 रोजी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता देशामधील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जमा करण्यात आला आहे. 18 जून 2024 रोजी उत्तर प्रदेश राज्यातील वाराणसी येथे पंतप्रधान यांचा एक विशेष दौरा होता व याच दौऱ्यादरम्यान शेतकरी परिषद घेऊन या 17व्या हप्त्याचे वितरण करण्यात आले आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता देखील येणार आहे. शेतकरी मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार आता नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा आलेल्या माहितीनुसार जुलै महिन्याच्या 18 ते 20 तारखेपर्यंत दिला जाणार असल्याची शक्यता आहे. सध्या या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांची यादी तयार करण्याचे काम सुरू आहे. तसेच या योजनेत जास्तीत जास्त लाभार्थ्यांना समाविष्ट करण्यासाठी लाभार्थ्यांच्या त्रुटीची पूर्तता केली जात आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळू शकेल. तसेच शेतकरी मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा चौथा आणि पाचवा हप्ता हा शेतकऱ्यांना एकत्र देण्यात येणार आहे.